आणि फाडून खाणाऱ्या जबड्याचे स्वीकारले आम्ही आव्हान. तेव्हाच हिकमतीनं टाकले जाळे. तेव्हाच हिकमतीनं टाकले जाळे, केले जेरबंद, घातले पिंजऱ्यात. तदनंतर उपटले त्याचे सुळे शिकारी दात. तदनंतर उपटले त्याचे सुळे शिकारी दात आणि काढली हिंस्रू वाघ नखे. केला शक्तिहीन, केला शक्तिहीन आणि नित्य नियमाने न मागता खायला घालतो कोवळा हिरवा लुसलुसीत घास निसवल्या गवततुऱ्यांचा. पाळी बदलणाऱ्या परिवर्तनाचा टप्पा म्हणून, पाळी बदलणाऱ्या परिवर्तनाचा टप्पा म्हणून केले मोकळे मेंढ्या शेकरुडांना. पाळी बदलणाऱ्या परिवर्तनाचा टप्पा म्हणून केले मोकळे मेंढ्या शेकरुडांना त्यांच्या दोरखंडातून, तर तेही घुटमळले पिंजऱ्याभोवतीच. जुनीच खुन्नस, आपल्या जातीचं वाटत नाही असं म्हणून काढली खुसपुट नव्या धसकटाची. कधी काळी नुसत्या डरकाळीनं जंगलातील चिटपाखरांचे श्वास बेचैन करणारा वाघ. कधी काळी नुसत्या डरकाळीनं जंगलातील चिटपाखरांचे श्वास बेचैन करणारा वाघ आता निमूटपणे येतो पिंजऱ्याबाहेर. फाटक उघडताच दिसतो त्याच्या गळ्यात धन्याने पाळलेल्या सुधारित कुत्र्याचा कातडी लालजर्द पट्टा. दिसतो त्याच्या गळ्यात धन्याने पाळलेल्या सुधारित कुत्र्याचा कातडी लालजर्द पट्टा. इकडे शहर महानगरात वाघ माणसाळले कळताच, इकडे शहर महानगरात वाघ माणसाळले कळताच, तिकडे खेड्यापाड्यात कोल्हे कुत्रे चित्याचं हिंसृत्व घेऊन वाढीस लागले. पण मला तर दोन्ही ठिकाणी वाघ बेपत्ताच झाल्याचे दिसते.
क्या बात है!
पण मला तर दोन्ही ठिकाणी वाघ बेपत्ताच झाल्याचे दिसते. तेव्हा माझ्या अंतकरणात सामाजिक वनीकरणाला जाग लागते. तेव्हा माझ्या अंतकरणात सामाजिक वनीकरणाला जाग लागते. धन्यवाद.